गाईला त्यांना बांधण्यासाठी आपल्या. तर गाईकडे चाललो मी. खूप दिवसाबाद लाईव्हला आलो आहे. फोन नव्हता आपल्याकडे, हे तर तुम्हाला माहीत आहे. गेल्या लाईव्हला घेतलं होतं आपण. तर सध्या हे पहा, हे आपलं शेत आहे. याच्यामध्ये सध्या तर गाय बांधतो आपण पूर्ण शेतामध्ये. हे पहा, इकडे आपलं कोठा आहे, तिकडे पण परत एक आहे, तिकडे पण आहे आणि त्याच्यावरती पण आहे. इकडे गाय तुम्हाला दाखवतो. हे पहा, इकडे गाईकडे जायचं आहे आपल्याला. आणि मित्रांनो, हे पहा, हे ॲपलचे झाडं आहेत आपल्या शेतामध्ये, पाण्यामुळं जळून गेले होते ते. हे पहा, हे ॲपलचे झाडं ते. आणि आपल्याला सध्या गाईकडे जायचं आता. हे पहा मित्रांनो, गाईला इकडे खायला वगैरे काय नाही, तर सरकीमध्येच बांधतो आम्ही, कापूसमध्येच. हे पहा, ती तिकडल्या साईडला गाय, तिकडे जायचं आहे आपल्याला. आता गाय पहा किती परेशान करते हा सोडाच्या टायमाला. चला जाऊया गाईकडे आपण. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि सपोर्ट राहू द्या. जसं काय बोलते, जसं डाऊन झालं ना यूट्यूब, तसंच परत वरती आणा पहिल्यासारखंच. पाहूया आता. पहिले कसं लावलं 50-60 हजार जण यायचे, तसेच परत परत या. पाहूया आता काय होते. तर आलो सध्या आपण गाईपाशी आता. हे बा, हे शेत आहे आमचं मित्रांनो. ही गाय इकडल्या साईडला बांधली होती आपण. ही आपली गाय. हे पहा, तर इकडे बांधले, इकडे बांधलेली होती. हे पहा. तर मित्रांनो, हे पहा, इथं इतकं तिनं वड वड फिट्ट केलं ना असं एकदम, तर ते सुटता सुटाय ना. हे पहा, सुटलं कसं तरी, पण बांधलेलं लय मोठं आहे, मीच बांधलेलं आहे ते. पहा. इकडनं पहा कशी वडती ते, फास्ट वड ना. हे पहा मित्रांनो, कशी ती असं वडते. हे पहा, तिकडे जायसाठी गाईच्या कोट्याकडे समज तिच्या लेकराकडे जायसाठी पहा किती वडती ती. सोड आहे आपण सध्या इथून तिला. पहा कशी वडते ती. इथं काट्याचे झाडच. हे पहा मित्रांनो, या पूर्ण सरकीमध्ये गाय बांधलेली होती. हे पहा, इथं पण गुंतली ती.
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ. आता गाईच्या पाठीमागे पाठीमागे जायचं आपल्याला गाय बांधायसाठी. इकडनं साईडनं जे आहे का का माणसाचं हे पळाली. हाय! तर मित्रांनो, इकडे जे आहे का, इकडे दुसऱ्याचं शेत होतं हे पहा. आणि इकडं गहू, ते गहू मग गहू खात जाते ती, त्याच्यामुळं डायरेक्ट आपण ते पाठीमागं पळालो होतो. आता पुढे गेली ती, तर पाहूया गेली कुठं गेली काय माहिती. हां, बरोबर आली. हे पहा मित्रांनो, हे शेत आपलं, या शेतामध्ये होती ती, त्याच्यामध्ये बांधलेली. हे पहा, डायरेक्ट तिच्या पॉईंटला येऊन थांबली ती सध्या. हे तिचं, हिचं नाव दसरे आहे. तिचं नाव नाही माहिती मला काय. मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईव्ह बघायला विसरू नका. तर एक मिनटं मित्रांनो. तर मित्रांनो, तिला तिथं बांधायचं होतं, त्याच्यामुळे आपण फोन एका साईडला ठेवला होता. हे बा, चारा बा कशी खाती, त्याच्यामध्ये घरून हे आणलं होतं आपण. हे पहा, ह्यो कसा करतोय. तरी मित्रांनो, हे पहा, ही आमची गाय, ही पण याचं नाव दसऱ्या आहे, दसऱ्या आहे, दसऱ्या है इसका नाम. ये देखो. तिला याच्यातलं पाणी प्यायला गोड वाटायला लागलं. पहा. याला सोडतो आता आपण दूध प्यायसाठी.
सांडलं. तर मित्रांनो, हे पहा, इकडं पण आहे आपलं, म्हणजे इकडं पण आहे आपलं शेत. हे पहा, याच्यामध्ये गहू ऊस मिक्स केलेला आहे दोन्ही पण. आणि तिकडल्या साईडला पण आहे, तिकडं पण दाखवतो तुम्हाला. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि लाईव्ह बघतच राहा. आपलं फोन फुटल्यामुळं डाऊनफॉल सुरू झालेला आहे सध्या, त्याचा काय विषय नाही, दंबादंबाने करू आपण. पहिले कसं एकापासून सुरुवात केली होती, तशीच सुरुवात करू परत आपण. आपल्या चॅनलवरती जे कोणी बी नवीन असेल त्यांनी लाईक करायला विसरू नका. परत जसा वन टाईमला जसे येत होते का 50-60 हजार, तसेच परत यावा, अशीच मेहनत करू परत आपण. सध्या तर पाहून घ्या आमचं शेत. हे पहा. पूर्ण शेत आपले हे. आणि याच्यामध्ये गहू आहे, परत ऊस आहे आणि इकडे वरती परत दाखवता. हे पहा, ही पाईपलाईन, इथून पाणी जाते पहा सगळीकडे इथनं. पहा, इकडं पण गहूच आहे. पहा, हे गहू इकडं पण, इकडं छोटाला गहू आहे. हे पहा, सीताफळाचे झाडं परत आहे आपल्या शेतामधले. हे पहा मित्रांनो, इकडं पण गहूच आहे. अंजिराचे झाडं पण आहेत पुढं. हे अंजिराचे झाडं ते पहा, हे जे आहेत का, हे अंजिराचे झाडं आहेत. हे पूर्ण अंजिराचे झाडं ते पहा, हे सीताफळाचे झाडं आहेत. आणि इकडे गहू छोट छोटाला. पुढं विहीर पण आहे, विहीर पण दाखवतो तुम्हाला. लाईव्हला कमी, काही विषय नाही. पहिल्या जेव्हा पहिली लाईव्ह घेतली होती का, तेव्हा पण कमीच होते, त्यात काय विषय नाही. आता नवीनच सुरुवात करायची म्हणले मेहनत करणंच लागणार आहे. हे बघा मित्रांनो, ही विहीर आहे. चला जाऊया आपल्या गाईकडे, गाईला बांधू एकदा. बांधल्यानंतर परत घरी जाऊ. घरी जायचं, फ्रेश होय जरा. आज जरा हातपाय गळून गेल्यासारखे झाले. पाहू. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. आणि लाईव्ह आपण येथे स्टॉप करूया. थोडं थोडंच लाईव्ह घेऊ, पण थोडं थोडं थोडे वाढत चाललेत असं वाटायला लागले मला. तर पाहूया. तुम्हा सर्वांचे मंडळ मनातून आभारी आहे. लाईव्ह बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. Bye bye.